नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. पेन्शन धारकांसाठी वित्त विभाग मार्फत GR निर्गमित, महागाई भत्ता वाढ DA मंजूर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकांना महागाई भत्ता सवलत 2% वित्त विभागाकडून मंजूर. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन वित्त विभागामार्फत दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता वाढ देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. हा शासन निर्णय निर्गमित करत असताना एक महत्त्वपूर्ण संदर्भ दिला असून संदर्भात असे म्हटले आहे की अंतर्गत वित्त विभाग शासन क्रमांक निमावा 2025/प्रक/5/सेवा 4 दिनांक 28 फेब्रुवारी 2025 नुसार शासन निर्णय निर्गमित केला असून या शासन निर्णयाची स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन असा आदेश देते की राज्य शासकीय निवृत्तीधारक आणि कुटुंब निवृत्तीधारकांना त्यांच्या मूळ वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून अनुदेय महागाई भत्ता वाढीचा दर 53% वरून 55% सुधारित करण्यात आला असून हा महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 पासून थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025 च्या नियमित पगार बिलाबरोबर किंवा वेतन देयकासोबत निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन सोबत थकबाकी अदा करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी अत्यंत महत्त्वाचे महागाई भत्ता वाढीची रक्कमची परिगणना जबाबदारी ही प्रामुख्याने वेतन संवितरण अधिकारी यांची असणार असून यथास्थितीत अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. तसेच याबाबत शासन अशा प्रकारचा आदेश देते की ज्यांना निवृत्ती वेतन लागू आहे अशा मान्यता प्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी आणि कृषीोत्तर विद्यापीठे यांच्याशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालयामधील निवृत्तीधारक आणि कुटुंब निवृत्तीधारकांना वरील योग्य फेरबदलासह लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1960/1962 च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 नुसार कलम 248 परंतु का अन्वये प्रदान केलेले आहे आणि त्या संबंधीचे इतर सर्व अधिकार वापरून शासन असा आदेश देते की वरील निर्णय हा जिल्हा परिषद निवृत्ती आणि कुटुंब वेतनधारक यांना आदेश लागू राहणार आहे. या संदर्भातील सर्व खर्च परिच्छेदात नमूद केलेल्या लेखा शीर्षकाखाली खर्च टाकण्यात येत आहे व त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा आणि त्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागवावा. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेले निवृत्ती वेतनावरील महागाई भत्ता वाढी देण्याच्या संदर्भातील सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश हे फेरबदलासह आता मंजूर करून महागाई भत्ता वाढी लागू केली राहतील. सदर शासन निर्णयाअंतर्गत महाराष्ट्र संकेतस्थळावर पाहू शकतात. या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मधून ही लिंक ओपन करून PDF घेऊन वाचावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ मंजूर केला आहे. धन्यवाद. Thank you very much.